तर नमस्कार मित्रांनो, Rebel Star Farmमध्ये तुमचं स्वागत आहे. तर बघू शकता उमरीचा पाला खाते आपल्या शेळ्या, हे बघा. कारण बरेच रोग ह्याच्यानं दूर होतात, सर्वांना माहीतच आहे. कारण की वड, उंबर, पिंपळ, आपटा ह्या गोष्टी आपल्या अत्यंत महत्त्वाच्या आहेत बंदिस्त शेळी पालनामध्ये. कारण कसं आहे, एकतर ह्या आपल्याला म्हणजे फिरस्ती नसल्यामुळे इथे भेटत नाहीत. कुठून तरी एक एक दोन बाऱ्या आणून टाकलं की मस्त राहते, थोडेसे ह्या टणटण राहतात. आणि हा जो लागवडीचा जो बोकड आहे, हे बघा कुठं गेली ती पाट, ही जी पाट आहे आज लागलेली आहे. कारण बघा पहिल्याच दिवशी पहिल्याच दिवशी एक पाट आपली गामण राहिलेली आहे ही पाट. ठीक आहे, सांगायचा उद्देश एवढाच होता की बऱ्याच जणांचा काय विषय असतो की बोकड आहे पण बोकड लागत नाही शेळ्यांना, किंवा शेळ्या बघ माझावर येत नाहीत. बऱ्याच ठिकाणी काय होतंय, शेळी माझावर येण्याचा प्रॉब्लेम नसतो, शेळी माझावर येते पण बोकडच आपला ॲक्टिव्ह नसतो. त्याच्यामुळे कसं आहे, बोकड पण चांगला पाहिजे बरं का, नाहीतर उगाच तुम्ही शेळ्या तुमच्या जबरदस्त आहेत, शेळ्यामध्ये काहीच प्रॉब्लेम नाही, उगाच तुम्ही बोकड ख खराब असेल आणि ते शेळ्यांना उगाच तुम्ही गोळ्या वगैरे दिलं, काहीतरी इंजेक्शन दिलं, जर असं जर करत असाल तर ते चुकीचं आहे. त्याच्यामुळं आपल्या जवळचा जो बोकड जो आहे, जो लागवडीचा, जो कोणता का असू ना, गावरान असू द्या, काठेवाडी असू द्या, बीटल, सोजत, तोतापरी कोणता का असू ना, पण त्या जाती जातीतला स सर्वोत्कृष्ट आणि व्यवस्थित असावा, चांगला असावा तो बोकड. हा हे पण एक महत्त्वाची गोष्ट आहे, लक्षात असू द्या, कारण बऱ्याच जणांचा विषय असतो. बघू शकता एक शेळी आज आता इथून पुढं आता काय करायचं तुम्हाला सांगतो महत्त्वाची गोष्ट, नोंद करून ठेवायची व्यवस्थित. आज तारीख किती आहे समजा, आता तीस तारीख आहे ना, तर लिहून ठेवायचं व्यवस्थित नोट करून, कारण का आपल्या लक्षात येते कधी ह्या शेळीला खुराक चालू करायचा, कधी ह्या शेळीला कॅल्शियम चालू करायचं, शार्कोफेरॉल वेट कधी द्यायचं. आणि किंवा आपल्याला कसं आहे, आपल्याला जर लक्षात असलं की बाबा ही शेळी आता आठ दिवसात चार दिवसात वेणार आहे, त्यावेळेस आपण म्हणजे असं रात्रीसुद्धा एखादी फेरफटका मारू शकतो आपल्या फार्ममध्ये. त्याच्यानं होते काय, थोडंसं म्हणजे आपल्याला पण लक्षात येत जाते किंवा आपलं थोडंसं कष्ट वाचतंय. सांगायचा उद्देश एवढाच आहे. त्याच्यामुळं नोंदी असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आपली शेळी केव्हा माझावर आली, केव्हा गाब राहिली, कितवा महिना सुरू आहे, ह्या गोष्टी महत्त्वाच्या असणं गरजेचं आहे बरं का, लक्षात असणं गरजेचं आहे. तर ठीक आहे, बघू शकता मस्तपैकी आपल्या उंबराचा पाला खाता शेळ्या. इकडे टाकळण, हे बघा टाकळण आणलेली होती, ते पण पार करून टाकलेलं आहे. सुबाबूळ आणलेली होती, तुरीचं गोळी, फोर जी बुलेट. आज मस्त मजेत येत आपल्या शेळ्यात, ताण घ्यायचा नाही, मस्त असं ऊन आहे आणि पावसाचं पण जबरदस्त सीन आहे. आणि एक दुसरी गोष्ट, बऱ्याच ठिकाणी काय होतंय, पिप आता बघा ही पाठ जी आहे, ह्या पाठीची जुलाबच म्हणजे हागवणच बरी होत नव्हती, अजिबात बरी होत नव्हती. ह्याला सर्व सल्फा बिल्फा सगळं देऊन बघितलं मी, नेबलॉन पावडर वगैरे डिवर्मिंग केली, ओके होऊन झालं. अल्बोमार दिलं होतं एक दिवस, ओके झाली पाठ, ताण घ्यायचा नाही. बऱ्याचदा असं होतंय, हागवण लागली पिल्लांना म्हणजे प्रत्येक वेळेस एकच इलाज काम करा असं अजिबात नसतंय. डिवर्मिंग वगैरे करायची असते जे पिल्लांची वगैरे व्यवस्थितशीर, त्याच्यामुळे चांगला फरक पडत असतो. सांगायचा उद्देश एवढाच आहे की शेळीपालनामध्ये कसं आहे, थोडंसं मन लावून शेळीपालन केलं की शंभर टक्के परवडत असते. बघू शकता आपली मस्तपैकी चार पिल्लं आहेत. माझं तर कसं आहे, आता इथून पुढं बघा नोव्हेंबर डिसेंबरमध्ये परत शेळ्या येणार, तो विषय वेगळा. पण बघा किती मस्त चार पिल्लं आहेत. अशी जर तीस चाळीस पिल्लं जर फार्ममध्ये जर खेळत राहिली तर मग मजाच आहे भाऊ शेळीपालनामध्ये, एक वेगळाच आनंद आहे. तर ठीक आहे, Rebel Star Farmला सबस्क्राईब करून घ्या. आणि हो, एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट, आज रात्री आठ वाजता मी आणि रंदेभया रंदेभया शेळीपालन फार्म यूट्यूब चॅनल सर्वांना माहीतच आहे, दोघं लाईव्ह येणार आहोत आज संध्याकाळी आठ वाजता. तर नक्की सर्वांनी हजर राहायचं आहे. तर ठीक आहे, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय भारत.